आपल्या परिसरातील ताजी अपडेट पाहिजे आहे ना, तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. नेवासामध्ये झालेल्या निवडणुकीमध्ये 17 पैकी 10 जागांवरती क्रांतिकारी आम आदमी पक्षानं विजय मिळवून बहुमताची बाजी मारली आहे आणि त्यानंतर उपनगराध्यक्षपद मिळवण्यामध्ये देखील यश मिळवलं आहे. नेवासा नगरपंचायतच्या उपनगराध्यक्षपदाची निवड ही 14 जानेवारी रोजी पीठासीन अधिकारी तथा नगराध्यक्ष डॉक्टर करणसिंह घुले यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली आहे. उपनगराध्यक्ष पदाच्या झालेल्या निवडीमध्ये भाजप शिवसेना यांच्या वतीनं अपक्ष निवडून आलेले प्रवीण सरोदे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला होता. त्यांना नगराध्यक्षासह 7 नगरसेवक असे एकूण 8 मतं मिळाली आहेत. तर क्रांतिकारी आणि आम आदमी पक्षाच्या वतीनं उपनगराध्यक्ष पदाचे उमेदवारी अर्ज शालिनी संजय सुखदान यांना दाखल करण्यात आला होता. त्यांना एकूण 10 मतं मिळाली आहेत. त्यामुळे त्यांची उपनगराध्यक्षपदी निवड झाल्याचे पीठासीन अधिकारी तथा नगराध्यक्ष डॉक्टर करण घुले यांनी घोषित केलं. त्यानंतर क्रांतिकारी शेतकरी पक्षाच्या वतीनं निवड झाल्याचे पीठासीन अधिकारी त्यानंतर क्रांतिकारी शेतकरी पक्षाच्या वतीनं स्वीकृत नगरसेवक पदासाठी राजेंद्र कारभारी काळे यांचा एक अर्ज, तर भाजप शिवसेनेच्या वतीनं डॉक्टर मनीषा भाऊसाहेब वाघ यांचा एक अर्ज दाखल झाल्यानं स्वीकृत नगरसेवक म्हणून डॉक्टर मनीषा वाघ तसेच राजेंद्र काळे यांच्या नावाची घोषणा करण्यात आली आहे. तर यावेळी उपनगराध्यक्षपदी शालिनी संजय सुखदान यांची निवड झाल्यानं नगराध्यक्ष डॉक्टर करणसिंह घुले तसेच मुख्याधिकारी निखिल फराटे, माजी जिल्हा परिषद सभापती सुनील गडाख, पोलीस निरीक्षक महेश पाटील यांच्यासह नगरसेवकांच्या वतीनं शुभेच्छा देऊन सत्कार करण्यात आला. त्यानंतर नगरपंचायत कार्यालयाच्या प्रांगणामध्ये फटाक्यांची आतिषबाजी करत गुलालाची उधळण करून जल्लोष साजरा करण्यात आला.
आज नेवासा नगरपंचायतीची उपनगराध्यक्ष त्याचप्रमाणे स्वीकृत तज्ज्ञ संचालक या दोन्हीची निवड आज या ठिकाणी झालेली आहे. मी क्रांतिकारी शेतकरी पक्षाच्या वतीने आणि आम आदमी पार्टीच्या वतीनं आमचे जेवढे 10 सदस्य या नेवासकरांनी मोठ्या मताधिक्यानं या ठिकाणी निवडून दिलं आणि जवळपास 10 सदस्य या ठिकाणी निवडून दिले. आज या ठिकाणी सुखदानताईंची या ठिकाणी निवड झालेली आहे आणि खऱ्या अर्थानं इथून पुढच्या नेवाशाला किंवा नेवाशातल्या शहरातल्या सर्व कामकाज जे आहे ते निश्चित प्रमाणे या ठिकाणी सुखदानताई त्यांच्या सगळं कौशल्य वापरून या नेवासकरांना निश्चित स्वरूपामध्ये न्याय देण्याचा प्रयत्न या ठिकाणी त्या करणार आहेत. त्याचप्रमाणे स्वीकृत तज्ज्ञ संचालक म्हणून राजूभाऊ या ठिकाणी काळे यांची निवड झालेली आहे. ते सुद्धा आता या कारभारामध्ये अतिशय हिरारीने भाग घेऊन नेवाशाने जो जनतेने जो कौल दिला होता की 18पैकी 10 सदस्य या ठिकाणी आपल्याला निवडून दिले आणि या नेवासकरांचे दिलेल्या कौल आम्ही मान्य करून जो कौल आमच्या बाजूस दिलेला आहे ह्या विकासाच्या बाबतीत या ठिकाणी दिलेला आहे आणि म्हणून या नेवासा शहरामध्ये फक्त आणि फक्त विकासाचं राजकारण या ठिकाणी आम्ही करू हा शब्द या निवडणुकीच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांना देतो. आपली
आज जबाबदारी वाढली आहे माझी आणि मला प्रभाग 2मधून सगळ्यात जास्त निवडून दिलं त्याबद्दल मी त्यांचे माता बहिणींचे आभार मानते आणि क्रांतिकारी पक्ष आणि आम आदमी पार्टीचेही आभार मानते. आणि मला असं वाटतं माझ्यावरती आता नेवाशाची पूर्ण जबाबदारी आहे कदाचित, म्हणजे मला पूर्ण कारभार बघावायचा आहे, त्यासाठी तुम्ही सगळ्यांनी मला नेवासा शहराचे सर्वगुणी विकास पूर्ण नगरसेवकांना घेऊन मला करायचा आहे, त्या पद्धतीने मी काम करेल अशी गवाही देते मी तुम्हाला सगळ्यांना.
शंकर नाबदे, सी 24 तास, नेवासा.